म्हणतो बरे काकाश्री, ओ थोरले काकाश्री, आपल्या कर्णपटलांची छिद्रे खुली ठेवा. मी जे वदणार आहे ते नीट श्रवण करू नाही का? काकाश्री, एक पामर आपल्याकडे याचिका घेऊन आलेला आहे. त्या याचिकेचा नीट स्वीकार करावा, त्यासाठीच मी आपल्याकडे आलेलो आहे. कराल का? कराल का? धनी ओ धनी, लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा, कैरी कोथिंबीर मेथी आलं, एकदा सगळ्यांचं भांडण झालं. कशावरून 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 कशावरून? एवढूशा खोबऱ्याच्या तुकड्यावरून. खोबरं म्हणाल, माझं झालं लग्न माझ्या पोटात अंगठी, माझं झालं लग्न माझ्या पोटात अंगठी, समोर माझ्या बसले सोललेली करवंटी.
करवंटी म्हणतो मला, मला करवंटी म्हणतो, मला करवंटी म्हणतो, मला करवंटी.
नाही बोललो, नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.